खाली नको मारू, खाली ना तर चूल विजवून टाकशील. आता आपलं चिकन आहे ना फ्राय व्हायला लागलं आहे आणि आवाज बघू शकता एकदम चरचर चरचर आवाज येतोय भारी. बघू शकता पूर्ण प्रॉपर शिजलं आहे बघा, मस्त असं शिजलं आहे आणि खूपच भारी टेस्ट, मजा आ गया. चटणीला पण खूपच छान लागते, तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, खूप दिवसानंतर आपला एक जबरदस्त प्लॅन बनलेला आहे. आज आपण करतोय चिकन कौल फ्राय, ते पण रात्री. तर मित्रांनो खूप मजा येणार आहे, शेवटपर्यंत हा ब्लॉग नक्कीच बघा. तर मित्रांनो आपल्यासोबत इथे आहे राज. राज हॅलो कर.
हॅलो गाईज,
हॅलो. इकडे आहे जयेश. तर आपण तिघं जण आहोत इथे. तर हे बघा आपण आणलेलं आहे चिकन आणि बघू शकता खूप सारे चिकन आहे. किती किलो आहे?
2 किलो.
पूर्ण 2 किलो चिकन होता, मस्त एकदम होतं ना चिकन आहे 2 किलो मस्त. तर चिकन आपलं मस्त रेडी झालेलं आहे कापून. राजनी ना भारी मस्त कापलेलं आहे. तर धुवायचं आहे, धुवायचं ना आता, चला धुवूया मग.
हा धो.
तर इथे आपल्यासोबत आपला लाईटमॅन जेस आहे. जेस सगळीकडे बरोबर प्रॉपर लाईट पोचवतोय. आता आपण धुवूया चिकन आपला. जेस थोडा पुढे ये. बघा मस्त एक प्लेट आणलेली आहे कागदी आणि त्याच्यावरती आपण धुतोय चिकन. चिकनचे पीस बघा काय मोठे मोठे आहेत, बघा काय भारी कापलेत.
चालतील ना एवढे?
हां मस्त चालतील. हे बघा मस्त आपण आता चिकन धुवायला स्टार्ट केलं आहे. चांगलं चकचकीत धुवूया. चला मस्त चिकन धुवून झालं आहे, आता नेऊया डायरेक्ट आपण मॅरिनेट करायला. आपल्याला बराच काम बाकी आहे अजून जयेश.
पत्रावर कमी पडतो.
हे बघा इकडे सगळी आपली तयारी आहे.
मसाले,
इथे प्लेट पडलेत, ग्लासा पडलेत. हे काय स्प्राईट आहे, स्प्राईट नाही हा तेळ आहे. इथे मसाले आहेत आणि इथे आपला कॅमेऱ्याचं सर्व सामान. ते कौल आहे, 2 कौल आहेत मस्तपैकी. त्या साईडला आपली चूल, तिकडे चूल आहे. आपण आहे ना आता चिकनला मॅरिनेट करून घेऊया. तर हे मसाले सर्व, तर याच्यामध्ये आपण घेतलेला आहे हा एव्हरेस्टचा काश्मीरी लाल तिखट. इकडे घेतलेले आपण चिकन 65 मसाला चिंग्सचा, चिंग्सचाच आहे ना, हा चिंग्सचाच आहे. इथे आहे अद्रक लसूण पेस्ट 5 वाली. इथे आहे हा काय आहे एव्हरेस्टचा चिकन मसाला आणि ते हळद आणि मीठ आहे या दोघांमध्ये.
चिकन मसाला,
आणि इथे आहे दही मस्त. तर मॅरिनेट करायला आपण आता सुरुवात करूया. सगळ्यात पहिला घेऊया आपण हा मसाला, काश्मीरी मसाला.
काश्मीर मसाला.
पूर्ण पॅकेट टाकू ना, दाखवा इकडं.
हा टाकून दे. तिखट तर नाही आहे ना?
चिकन असा पूर्ण झोंबला पाहिजे.
अरे रेड लाल लाल येड्या.
चिकन मसाला, चिंग्सचा चिकन 65 मसाला.
ते घट्ट घट्ट काय झालं रे?
तसंच आता ते
खराब दिलाय का काय?
ही हळद टन्नी डकप हळद टाकूया आपण आता.
हा दे.
मस्त आहे अद्रक लसूण पेस्ट मस्तपैकी जाते आपल्या चिकन कौल फ्राय बनण्यासाठी. हे बघा, इथे आपण नंतर टाकतोय मीठ आणि ही शेवटची आपण गोष्ट टाकतोय मीठ. मस्तपैकी टाकूया सर्वकडे मीठ. राहिला थोडासा, थोडा थोडा घेतो
हे टाक, हे राहिला आपला. हा, थोडा थोडा घे. जास्त आंबट नाही ना होणार?
नाही, फक्त मिक्स करायचं आपल्याला.
हा.
मस्त मिक्स करूया. मॅरिनेट करण्यासाठी ठेवूया 10 मिनटं. मस्त आपण आहे ना मसाले लावलेले आहेत आपल्या चिकनला. तर आता आहे ना आपण हे 10 मिनटं मस्त मॅरिनेट होण्यासाठी ठेवून देऊया साईडला. आत्ताच मस्त एकदम सुगंध येतोय, तर मजा येईल आता खूप. तोपर्यंत आपण आहे ना बाकीची कामं करून घेऊया. जो आपण कचरा केला ना तो एका साईडला ठेव सगळा, ठीक आहे. जाताना आपण घेऊन जाऊया.
झाकण ठेवू.
हा ठेव ना. तर आता आपलं काम काय माहिती आहे, आपल्याला चूल नीट बनवायची आहे. ते कौल आहेत ना त्याच्यावरती नीट बसत नाहीत, तर सगळ्यात पहिलं काम तो करून टाकूया, मग होईल बरोबर.
मी टाकतो करून.
ते बसेल का बरोबर? हा तर बघा काय झालेत. हां बरोबर आहे, बरोबर, आता बरोबर आहे, परफेक्ट.
ओके.
हां बरोबर आहे. चला आता आपला हा पण एक काम झालं आहे.
चूल पेटवायची आता.
आता फाटी लावूया आणि चूल पेटवूया आपण. बस मस्त हात धुतलेत. इथे आपण आता लाकडं काढतोय फाटी मस्त. आपण ह्या आहे ना एका बागेमध्ये आहोत. ही जी बाग आहे ना ती आहे राजबाग. राजबाग म्हणजे हा जो राज आहे त्याची बाग, ठीक आहे. तर इथे झाडं आहेत ना खूप, त्याच्यामुळे काळोख जरा जास्तच दिसतो. चला लागतील ना अजून.
हा काढू ना.
फाटी आता आपण घेऊन जातोय आपल्या चुलीजवळ. फाटी आणलेली आहेत, आता फाटी लावून घेऊ पटापट. बघा आपण आणलेला प्लास्टिकचा वापर इथे मस्त करतोय आपण. थांब, जो सुका आहे तो घे, वळा पेटणार नाही.
तोच घे नाही दिसतो चांगलं आपलं.
जो प्लास्टिक आहे ना तो आपण पेटवतोय चूल पेटवण्यासाठी. आपल्या चूल पेटेल तुला असं वाटतोय? हा
काय माहिती दादा.
पेटायचं नावच नाही घेत आहे, पेटतच नाही चूल. फायनली आपली चूल आहे ना बऱ्यापैकी पेटले, दोन्ही साईडला पेटले मस्त. तर आता आहे ना आपण कौल ठेवतोय दोन्ही पण. आता पेटेल, आता एवढी पेटली ना का तिला आपण बरोबर पेटवू शकतो. ठेवून दे, दोन्ही पण ठेवून दे.
पाणी घेऊन जाऊया. कौल तापला ना का थोडा पाणी मारत राहूया. हेच का पाणी मारायचं माहिती आहे का? पाणी मारायचं डायरेक्ट तेल टाकशील ना सगळं तेल गायब होईल. पण पाणी टाकून टाकून पहिला याला हे करूया, भिजवूया. चूल पेटवायची आहे तर चूल फुकायला लागेल तर पेटेल बरोबर, नाही तर नाही पेटणार ते. फुकल्यावर काय मजबूत पेटते बघ. बघ पकडला ह्याने पण. हीच चुकी मागाशी मीच केली.
अरे इथपर्यंत चालला येडा तो.
मी मागाशी अशी पकडली, त्याला माहिती आहे. मग हात पूर्ण तापला त्याच्याने. नशीब जास्त वेळ पकडून ठेवली नाही. लागला ना चटका. एकदाच नको टाकू. हां बस तसा पाणी मारत राहा थोडा वेळ. खाली नको मारू, खाली ना तर चूल विजवून टाकशील. टाक मजबूत, पाणी सोकून घेऊ दे. या काय मारत राहा, पाणी मारत राहा. तर हे बघा मित्रांनो, आपले ना चिकन मस्त मॅरिनेट झालं आहे आता. आणि आता आपण डायरेक्ट कौलावरती फ्राय करायला घेऊया. कौल पण मस्त तापलाय. तर करूया सुरुवात.
हा.
थोडं थोडं तेल टाक खाली. हा खालीच फक्त. हां बस तिथे ठेव ठेव मस्त. तिकडे थोडं तेल मार तिकडं. इकडे पण ठेव.
घरी जाऊन आला, बाईक घेऊन आला.
बस.
घरी जाऊन स्कूटर घेऊन आला तुम्ही.
तर बघा मस्त आता आपलं चिकन आहे ना फ्राय व्हायला लागलं आहे. आणि आवाज बघू शकता एकदम चरचर चरचर आवाज येतोय भारी. आता शिजेल मस्त थोडा वेळात, भारीच लागेल. बघूया खाऊन कसं झालंय. कसं वाटतंय?
झाला.
चांगलं वाटतंय? मी पण ट्राय करतो या खायला. थोडाफार कच्चा वाटतंय रे.
नाही बरोबर वाटतंय.
झाला बरोबर. थोडा थोडा वाटतोय कच्चा सारखा.
काय वाटतंय तुला?
त्यांना दे
निघताना बरोबर निघतोय ना?
सांगतोय, थोडा कच्चा सारखा वाटतोय, चावायला जास्त लागतंय. एवढा पण ठीक आहे पण.
बघा मस्त आता आपण काढायला सुरुवात केली. हे झालं आहे मस्त ब्राऊन आणि टेस्टला एकच नंबर जबरदस्त लागतंय. एक राऊंड आपला कंप्लीट झाला आहे, बरोबर आहे ना? पण होईल. हा जो पहिला राऊंड आहे ना तो व्हायला खूप टाईम लागला. दुसरा राऊंड पटापट होईल, कारण का कौल थोडा मस्त तापला आहे आणि आता पटापट होईल. अजून एक राऊंड चालेल ना आपला, 3 राऊंड होतील ना. तर मित्रांनो सेकंड टाईम जो आपण या कौलावरती चिकन टाकला ना तो पण आता बघू शकता तुम्ही मस्त फ्राय झाला आहे. तर आता ह्या आपण चिकनला आपण काढतोय बाहेर. आता मस्त आपण एक आयडिया केली, ग्लासामध्ये काढतोय. राज बघा डायरेक्ट ग्लासात भरतोय आणि ठेवतोय साईडला. तर इकडे आपले मस्त 2 लॉलीपॉप पण झालेत.
थांब कुठे आला
हे बघा कोण 2 लॉलीपॉप मस्त फ्राय झालेत, मजा येईल ना खायला.
येतो घाबरला.
आणि हे बघा हे पण मस्त फ्राय झालेत. झालेत ना मस्त? काढूया की थांबूया?
हे काढायचं.
काढ मग. इथे बघू शकता मस्त चिकन फ्राय झालंय. आणि इथे हा लास्ट राऊंड चाललाय. ते कलेजी पण टाकली आपण, कलेजी पण मस्त फ्राय होईल. तो मसाला पण टाक ना त्याच्यावरती.
आणि तापतो सुरा.
काहीच गोष्ट आपली वेस्ट झाली नाही पाहिजे. जो मसाला राहिला ना तो पण आपण लावून घेतोय चिकनवरती. झाला हा फायनल राऊंड आहे. हा झाला का बाद पण मस्त खायला घेऊया, मजा करूया. बघूया चाकून कसं झालं ते. मित्रांनो जो आपण आता चिकन ठेवला ना कवळावरती तो बघा लगेचच फ्राय झाला. एक कमीत कमी 5 मिनटं झाली असतील. 5 मिनटात लगेच त्याचा कलर चेंज, डायरेक्ट ब्राऊन आणि तयार पण झाला लगेच तो. तर आता आपण काढू शकतो. तर जो सगळ्यात पहिला जो राऊंड होता ना त्याला टाईम लागला शिजायला, पण आता हे पटापट झाले. मजा आली ना राज चिकन कौल फ्राय?
आमच्या निघाला आमच्या येणार.
<laughs> थंडी लागते खूप आणि त्याच टायमामध्ये गरमी.
थंडी लागते येडा इथं. आता पंख्याची गरज आहे आम्हाला.
ते आपला आहे ना फायनली चिकन कौल फ्राय ना झालेला आहे. तुम्ही बघू शकता हा जो लास्ट राऊंड आहे ना तो पण मस्त तयार झाला आहे. तर ह्याला आपण आहे ना कौलावरतीच राहू दे, आपण जो आपला झाला आहे ना तो आपण खाऊन बघूया आणि बघूया टेस्ट कशी आहे ती. तर इथे आपल्यासोबत आहे जयस आणि राज. ठीक आहे, तर खाऊन बघूया आपण टेस्ट कशी झाली ती.
नमस्कार. दमलोय.
तर इथे ना आपण शेजवान चटणी घेतलेली आहे. तर या शेजवान चटणीला आपण सोबत घेऊन आपण हे चिकन खाऊन बघणार आहोत टेस्ट कशी लागते. कारण का हे नुसतंच खायला ना लागते भारीच मस्त एकदम, पण चटणीसोबत आपण टेस्ट करून बघितलं पाहिजे कसं.
पहिला आण पटकन.
जेस हे तू घे आणि खाऊन सांगा मला कसं झालंय. चटणी लाव.
चटणी बुडव, चटणी बुडव.
जेस आपल्याला आता खाऊन दाखवते. जेस काय टेस्ट सांगू शकतोस चिकन कौल फ्रायची?
वाव, एकदम मस्त झाला बाहेर.
एकदम वाव, भारीच ना.
एक नंबर.
असंच नुसतंच खाऊन बघ कसं लागतंय ते, जबरदस्त.
असा पण एक नंबर लागतो.
कौलाची टेस्ट आली ना एकदम सगळी. तर चिकन बघा, खूप सारं चिकन आहे, तर लवकर या खायला. ते आपल्याला राज पण खाऊन सांगेल. एवढी गरमी लागली त्याला, सगळं विसरून गेलाय तो. मेहनत खूप केली ना राजने माझ्यापेक्षा जास्त.
मस्त, एकदम भारी.
मस्त लागते ना, भारीच. चटणी पण आहे मस्त. चटणीसोबत चांगलं लागतंय की बिना चटणीचं?
चटणीचा पण भारी लागतो, चटणी थोडा अलग लागतं.
न चटणी लावता पण चांगली लागते. ती कौलाची टेस्ट आली काय आपण कौलावरती फ्राय केलं ते
मातीची अडत.
मस्त ना. पीस बघा काय भारी आहेत. हा आपला लेग पीस मोठा. तर ही कलिजी, कलिजी पण मस्त शिजले. सगळे बल्ब गेले, एक तिथे वरती होता, एक खाली होता. पूर्ण लाईट काळोख झाला पूर्ण. चला खाऊया आणि टेस्ट बघूया कशी झाली. याच्यामध्ये डीप करूया आणि खाऊन बघूया पहिला. बघू शकता पूर्ण प्रॉपर शिजलं आहे बघा, मस्त असं शिजलं आहे आणि खूपच भारी टेस्ट, मजा आ गया. चटणी लावून खूपच छान लागते. तुम्ही पण नक्की ट्राय करा, मजा येईल तुम्हाला पण.